नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ओम नमः शिवाय. कैकसी ह्या रावणाच्या मातोश्री. त्या शिवभक्त असल्यामुळे नित्य शिव आराधना करायच्या. त्यांना शिवलिंगाची पूजा झाल्याशिवाय पाणी पाणीही ग्रहण करायच्या नाहीत. रावणाचे कल्याण व्हावे आणि त्यांना सर्वत्र विजय मिळावा म्हणून त्या पंचधान्याच्या पिठाचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा करायच्या. तेव्हा त्यांच्या उपासनेने रावण बलाढ्य झाले तर ते कोणालाही ऐकणार नाहीत. ते स्वर्गवार स्वारी करून आपल्यालाही पद पदच्युत करतील असा विचार करून देवेंद्रांनी ते शिवलिंग कपटाने समुद्रात बुडवले. त्यामुळे कैकसी निराश झाल्या. त्यांनी अन्न वर्ज्य केले. रावण मातृभक्त होते. त्यांनी त्यांची समजूत काढली आहे. आई, चिंता करू नका. मी कैलासावर जाऊन शिवजींकडून त्यांचे आत्मलिंगच मागून घे आणतो. तुम्ही त्याची पूजा करा. रावण चौदा विद्या व चौसष्ट कलांमध्ये पारंगत होते. त्यांनी वेदांचे विभागवार अध्ययन करून सार ज्ञान मिळवले होते. तेही शिवभक्त होते. शिवजींना प्रिय होते. मातोश्रींना शब्द दिल्याप्रमाणे ते कैलासावर गेले. तिथे दीर्घकाळ घोर तपश्चर्या केली. मग शिवप्रभूंना प्रसन्न करून घेण्यासाठी प्रेमपूर्वक अद्भुत गायन केले. त्यासाठी स्वहस्ते आपले मस्तक छेदले. शिरा काढून त्यांच्या स्वर स्वरयुक्त तारा बनवल्या. त्या वाद्यांना जोडून राग, रागिण्या व उपराग यांचे शास्त्रोक्त गायन केले. मूर्छना, कंपन आदींना युक्त सप्तस्वर तालबद्ध असे दिव्य संगीत गायले. नानाविध गद्य पद्य रंच रचना, गीते, स्तोत्रे वेगवेगळ्या शैलींमध्ये म्हटले. शिवलीलांचे वर्णन केले. शिवनामांचा अखंड जप केला. त्यांनी प्रेमपूर्वक केलेल्या त्या उत्कट आराधनेने व तपश्चर्येने शिवजी प्रसन्न झाले आणि त्यांच्या सन्मुख प्रगट होऊन म्हणाले, दशानन, तुमची सेवाभक्ती पाहून मी अत्यंत संतुष्ट झालो आहोत. तरी इच्छित वर मागून घ्या. ते म्हणाले, भगवान, मला तुमचे आत्मस्वरूप लिंग द्या. तसेच त्रिभुवनातील नितांत सुंदर अशी स्त्री द्या. तेव्हा उदारमूर्ती शिवजींनी निजभक्ताचे मनोरथ पुरवण्यासाठी आपल्या हृदयातून अत्यंत दीप्तिमान असे आत्मलिंग काढून रावणाच्या हाती दिले. त्यांच्या औदार्याची ती परिसीमाच होती. त्या दिव्य आत्मलिंगाबद्दल काय सांगावे? ते लिंग म्हणजे ब्रह्मानंदरूपी रसाचे ओतीव साकार रूप, ब्रह्मादिकांनाही अंतर्ग व अप्राह्य, मुनिजनांचे देह, सनकादिकांचे पूज्य दैवत, वेद, शास्त्र व पुराणे त्यांचे महात्म्य आवडीने सांगतात. ते लिंग म्हणजे त्रिगुणातीत परब्रह्म, अज अजित अनाप सतचित आनंदाचे निदान, योग्यांचे विश्रांतीस्थान, परमशांतिरूप निर्वाणधाम, साक्षात मोक्ष. ज्यांना इच्छा मात्र चित्र चित्र विचित्र अनंत ब्रह्मांडे रचली, ज्यांच्याविषयी बोलताना वेद व शास्त्र वादविवाद करून मौनावली, त्यांचे ते निजरूप, स्वरूप, सहस्रावधी बाल रवीप्रमाणे अत्यंत तेजस्वी प्रभा असलेले ते पुरातन दिव्यलिंग रावणाने आदरपूर्वक आपल्या हाती घेतले. त्यानंतर शिवजींपुढे नतमस्तक होऊन ते म्हणाले, प्रभू त्रिलोचन, तुम्ही त्रिदोषांचे शमन करणारे आहात, सर्वोत्तम आहे, सतचित आनंद स्वरूप आहात आणि नाम अनाप यांच्या पलीकडचेच आहात. तुम्ही माझी पहिली इच्छा पुरवलीत. आता मला त्रिभुवनात अत्यंत सुंदर लावण्य सागरातील अनुपम रत्न व अपर्णाचीच दुसरी प्रतिमा अशी स्त्री द्या. त्यावर ते म्हणाले, वत्स, यांच्यासारखी दुसरी स्त्री सुंदर स्त्री निर्माण करणे ब्रह्मदेवांनाही शक्य नाही, म्हणून तुम्ही यांनाच घेऊन जा. रावणांनाही तेच हवे होते. अपर्णा मिळाल्याने त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांना आपल्या खांद्यावर घेतले आणि एका हाती ते दिव्य आत्मलिंग घेऊन दक्षिणेकडे निघाले. शंभू महादेवांची लीला अतर्क्य आहे हे पार्वतींना चांगले ठाऊक होते. त्यांनी त्यांना दशाननासमवेत पाठवले होते, तरी लिंगरूपाने ते त्यांच्याबरोबरच होते. तसेच या घटनेतून पुढे काहीतरी चांगलेच घडणार आहे याची जाणीव असल्यामुळे त्या रावणासमवेत निघाल्या होत्या. ते दृश्य पाहून देवांमध्ये मोठी खळबळ माजली. हे काय विपरीत झाले या विचाराने गजानन, कार्तिकेय, वीरभद्र, नंदी व शिवपरिवारातील सर्वच अक्षरशः तळमळू लागले. हे अगतिक होऊन शिवजींना म्हणाले, देवा, हे कसले औदार्य! निजभक्तांना भवानी भवानीच देऊन टाकल्यात. तेव्हा त्यांची चिंतामग्न अवस्था पाहून ते प्रभू हसून म्हणाले, अहो, काळजी कसली करता? ते वैकुंठनाथ भवानींचे बंधू आहेत. आपल्या भगिनींचा कैवार घेऊन ते आता धावत येतील पहा. त्यावर गजानन षडानन काय बोलणार, ते गप्पच राहिले. इकडे रावणाबरोबर जाताना भवानी मनोमन भगवान विष्णूंचा धावा करत होत्या. हे विष्णू, लवकर धावा. हे लक्ष्मीपते, हे कमलनयना, हे वेदशास्त्रांना वंदनीय असणाऱ्या नारायणा, हे सुहास वद्य वदना, हे नीलमेघा समान कांती असणाऱ्या वैकुंठनाथा, सत्वर धावत या, मला सोडवा. तुम्ही मधु, कैटभ, नरकासूर, मूर आदी दैत्यांचा वध केला. भक्तांच्या रक्षणासाठी दहा अवतार घेतलेत. हे पीतांबरधारी जनार्दना, तुम्ही जगद्गुरू आहात. मदनाचा अंत करणाऱ्या माझ्या पतिदेवांच्या अर्थात शिवजींच्या मनाला आनंद देणारे आहात. तुम्ही दुष्ट असुरांचा नाश करणारे आहेत, अत्यंत उदार आहात. म्हणून माझी आर्तता जाणून अविलंबित धावत या. आता तुम्हीच माझे सहकार्य आहा करा. तेव्हा पार्वतींची ती आर्त हाक ऐकून भगवान विष्णू वेगाने धावले. ते ब्राह्मणांचे रूप घेऊन रावणाच्या मार्गात उभे राहिले आणि म्हणाले, दशानन, तुम्ही धन्य आहात. या दिव्य स्वरूप देवी तुम्हाला कुठे मिळाल्या? ते म्हणाले, या पार्वती आहेत आणि स्वतः शिवजींनीच मला दिल्या आहेत. तेव्हा ब्राह्मणरूपी श्रीहरी म्हणाले, काय पार्वती, तुमची फसगत तर झाली नाही ना? त्या तर अप्रतिम लावण्यवती आहेत आणि या किती कुरूप आहेत, पाहिलेत का? हे ऐकून रावण संभ्रमात पडले. त्यांनी पार्वतीकडे पाहिले. त्यांचे स्वरूप पाहून त्यांना मोठा धक्का बसला. आपण अद्वितीय सौंदर्यवती अपर्णाला नेत असून एका दंतहीन, गाल बसलेल्या, भुवया भुवयांना आठ्या पडलेल्या, अत्यंत अमंगळ अशा म्हातारीचा भार वाहत आहोत. हे लक्षात येताच त्यांनी तिला पटकन खाली उतरवले आणि तरातरा चालत शिवजींकडे निघाले. त्यांची फसगत पाहून श्रीहरींना हसू आवरेना. त्यांनी देवी पार्वतीची त्याच ठिकाणी त्याच स्वरूपात शक्तिपीठ भद्रकाली म्हणून स्थापना केली आणि ते वैकुंठात परतले. रावण शिवजींकडे गेले आणि म्हणाले, देवा, मी तुमच्याकडे काय मागितले आणि तुम्ही मला काय दिलेत? माझी अशी फसवणूक का केलीत? अपर्णा देतो असे सांगून एक अमंगळ वृद्धा दिली. तुम्हाला काय म्हणावे? ते ऐकून त्यांना हसू आले. ते म्हणाले, अहो, अपर्णा मोठ्या मायाळू आहेत. त्यांच्या कर्तृत्वाचा भल्याभल्यांना थांग लागला नाही. त्या तुम्हाला कशा सांभाळता येतील? त्या अनंत ब्रह्मांडांचे साम्राज्य उभे करून दाखवतील आणि क्षणार्धात नाहीसे करतील. आता मी काय सांगतो ऐका. अपर्णासारखी सुंदर स्त्री एक विष्णूच निर्माण करू शकतात. त्यांनी आपल्या अंगावरील मळापासून स्वहस्ते तशा त्रिभुवन सुंदर नारी निर्माण केल्या असून त्यांना मयासुरांची कन्या म्हणून जन्म घेतला आहे. त्यांचे नाव मंदोदरी. त्यांच्यासारखी लावण्यवती पृथ्वीतलावर शोधूनही सापडणार नाही. त्यांच्या अंगसुवासाने मुग्ध होऊन सर्पही त्यांच्याकडे धावत येतात. त्या अत्यंत सुलक्षणी आहेत. त्या तुमच्या पट्टराणी होतील. त्या पतिव्रता म्हणजे पतिव्रत धर्माचे निष्ठेने पालन करणाऱ्या असतील. मयासूर त्यांचे विधिवत कन्यादान करतील. त्यावेळी ते सात कोटी मंत्रांचे गूढ सामर्थ्य असलेली एक महासंहारक शक्ती तुम्हाला आंदण म्हणून देतील. त्या शक्तीचा प्रयोग तुम्ही निर्वाणीच्या युद्धप्रसंगी महाबलाढ्य शत्रूवर करावा. ते ऐकून रावणाचे समाधान झाले. शिवलिंग घेऊन ते मार्गक्रमण करू लागले. इकडे देवांनी गणपतीची भेट घेतली व त्यांची स्तुती करून म्हणाले, देवा एकदंता, तुम्ही सर्व अरिष्टांचे निर्मूलन करणारे आहे. तुमच्या पिताजींचे आत्मस्वरूप दिव्यलिंग एका असुराच्या हाती लागणं हा आम्हा सर्वांच्या दृष्टीने घोर चिंतेचा विषय आहे, हे तुम्ही जाणता. ते लिंग तुम्ही सोडवून आणा, त्याची अक्षय स्थापना करा. ती विनंती मान्य करून गणपती त्वरेने कामगिरीवर निघाले. ते गुराख्याचे रूप घेऊन रावणाच्या मार्गात गायी राखू लागले.
त्याचवेळी ईश्वरी मायेने रावणांना लघुशंकेला जाण्याची निकट उत्पन्न झाली. मूत्र तुंबल्यामुळे त्यांच्या पोटाला तडस लागली होती. ते एक एक पाऊल पुढ्या मोठ्या कष्टाने पुढे टाकत होते. स्वतःचे आत्मलिंग देताना शिवजींनी त्यांना हे लिंग तुम्ही जमिनीवर अजिबात ठेवायचे नाही असे आधीच बजावून ठेवले होते. त्यामुळे काय करावे हेच त्यांना सुचेना. लिंग हातात घेऊन लघुशंका करावी हेही योग्य वाटेना. शेवटी निरुपाय होऊन त्यांनी आजूबाजूला कोणी दिसते का पाहिले. जवळच सिद्धी बुद्धी प्रदायक गजानन बालविप्रवेशाने गुरु गुरे राखत होते. त्यांना पाहून रावणांना हायसे वाटले. त्यांना हाका मारून गुरे राखणाऱ्या त्या बालविप्रांना जवळ बोलवले व म्हणाले, बाळ, मला लघुशंकेला जायचे आहे. मी जाऊन येईपर्यंत हे पवित्र शिवलिंग तुम्ही थोडा वेळ हातात धरा. त्यावर ते म्हणाले, महोदय, माझ्या गायी रानावनात पळतात म्हणून त्यांच्यावर सारखे लक्ष ठेवावे लागते. तुम्हाला लघुशंकेला किती वेळ लागेल कुणास ठाऊक. त्या समयी लंकापतींना कधी एकदा आडोशाला जातो असे झाले होते. ते म्हणाले, लघुशंकेला कितीसा वेळ लागतो? मी लगेच जाऊन येतो. ते म्हणाले, ते काही मला माहीत नाही. तुम्हाला वेळ लागल्यास मी तीन हाका मारीन. त्या ऐकूनही तुम्ही आला नाही तर मात्र हे लिंग मी जमिनीवर ठेवीन. ते मान्य करून त्यांनी ते आत्मलिंग त्या बालविप्रांकडे दिले आणि दूर जाऊन आडोशाच्या जागी लघुशंकेला बसले. गणपतीचे चरित्र अत्यंत अगाध आहे. भगवान शंकराची सेवा उपासना करता यावी म्हणून साक्षात विष्णू विष्णूच गणेश रूपाने शंभूचे पुत्र म्हणून अवतरले होते. राग रावण लघुशंकेला गेल्यावर त्यांनी अशी अद्भुत माया रचली की त्यांची लघुशंका संपता संपेना. आत्ता येतो असे सांगून गेलेले लंकेश बराच वेळ झाले तरी परतून आले नाहीत. घटकाभर वाट पाहिल्यावर गणेश त्यांना म्हणाले, अहो, झाले की नाही? माझ्या गायी दूर गेल्या आहेत, लवकर या. रावणांनी हात हलवून त्यांना थांबण्यास सांगितले. घटकाभराने त्यांनी पुन्हा हाक मारली, पण ते आले नाहीत. तिसरा घटका तिसरी घटका सरत आली तरीही पंडितांशी वाद घालताना पाखंडी ऐकत नाही तसे रावणांचे मूत्रविसर्जन संपेना. शेवटी आणखी एक हाक मारून गणपती म्हणाले, अहो, तुमची वाट पाहून मी कंटाळलो आहोत. तुम्हाला आणखी उशीर झाला तर माझ्या गायी भरकटतील. आता हे शिवलिंग तुमचे तुम्ही सांभाळा, मी चाललो. ते ऐकून रावणांनी त्यांना परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांचे ऐकलेच नाही. त्यांनी ते आत्मलिंग खाली जमिनीवर ठेवले. भूमीचा स्पर्श होताच ते तिच्याशी एकजीव झाले. अगदी दृढ बसले. त्यांना त्याला ब्रह्मादिकही हलवू शकत नव्हते. तिथे इतरांची काय कथा. रावण तसेच उठले आणि रागारागाने पाय आपटत धावले. त्यांनी त्याच अपवित्र स्थितीत लिंगाला उपटण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पृथ्वी हादरू लागली. पण शेवटी सर्व खटा खटपट वाया गेली. अनंत देहकष्ट सोसून प्रयत्नपूर्वक मिळवलेले ते आत्मलिंग असे डोळ्यादेखत गमावे लागले. याचे त्यांना अतिशय त्यांना अतिशय दुःख झाले. ते क्रोधाने बेभान झाले. त्यांनी त्या गुराखी ब्राह्मण बालकाला पकडून जबरदस्त शिक्षा करावी म्हणून मोठ्या आवेशाने त्यांचा पाठलाग करू लागले. ते पाहून गायींच्या मागे धावणारे गजानन अचानक अदृश्य झाले. गायीही भूगर्भात गुप्त होऊ लागल्या. रावणाने धावत धावत जाऊन एका गायीचा कान पकडला व तिला वर ओढण्याचा शर्थीचा प्रयत्न केला, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी त्यांनी त्या शिवलिंगाची तिथेच पूजा केली. ते लिंग महाबल या नावाने प्रख्यात झाले. लोक त्या शिवपीठाला गोकर्ण महाबळेश्वर म्हणून ओळखू लागले. रावण निराशेने लंकेस परतले. त्यांनी आपल्या मातोश्रींना सर्व वृत्तांत सांगितला. तेव्हा लिंग आणता आलेले नसले तरी त्यांनी केलेले प्रयत्न प्रामाणिक होते म्हणून कैक कैकईंनी त्यांचे कौतुकच केले. तेव्हापासून त्यांनी नित्यनेमाने तिथे जाऊन शिवभजन शिवपूजन करू लागल्या. रावण, कुंभकर्ण व बिभीषण तिथेच अनुष्ठान करत असत. त्या पुण्यप्रभावानेच दशाननांनी देवावर विजय मिळवला. शिवजींच्या वरदानामुळे मयासुराने आपल्या कन्याका कन्या मंदोदरी यांचा विवाह लंकापतीशी लावून दिला आणि त्या प्रसंगी महाप्रबळ शत्रूलाही परास्त करू शकेल अशी अमोघ शक्ती आनंद आंदण म्हणून दिली. रावणाचा वंश खूप वाढला. त्यांना अनेक पुत्र व नातू होते. इंद्रजितांसारखा पराक्रमी पुत्र, अठरा अक्षौहिणी सैन्यभार, अपार संपत्ती आणि सर्व प्रकारचे ऐश्वर्य या सर्व गोष्टी त्यांना श्री क्षेत्र गोकर्ण महाबळेश्वर इथे केलेल्या शिव इथे केलेल्या शिव अनुष्ठानामुळेच प्राप्त झाल्या होत्या. इथे शिवजींचे आदिलिंग गणेशांच्या हस्ते स्थापन झालेले असल्याने देव आणि ऋषी त्यांची भावभक्तीने पूजा करतात. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.